नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन पार पडलं. आपल्यासोबत मूर्तिकार अ, लालबागच्या राजाचे मूर्तिकार आहेत. अ, जाणून घेऊयात त्यांच्याशी आज कशा प्रकारे यावेळेस अ, मूर्तीचं काय आणि स- काय सांगाल सर, अ, मूर्ती आज कशा प्रकारे?
आज योगायोग असा आहे की आजच्या दिवशी लालबागच्या राजाला नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत आणि तसंच श्री शिवछत्रपती महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यालाही साडेतीनशे होत. हा निव्वळ योगायोग आहे आणि त्या औचित्य साधून त्याचं औचित्य साधून नितीन दादांनी जे कन्सेप्ट केलं होतं की आज त्यांनी एवढी प्रचंड म मेघडांबरी आकारली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला महाराजांना बसवायचं होतं, म्हणजे आपल्या राजाला बसवायचं होतं आणि महाराजांच्या रूपामध्ये त्यांना बसवायचं होतं. तर आज तू बघतोय की बाप्पाला आम्ही नेहमीप्रमाणे थोडा काही चेंजेस केले आहेत. चेहऱ्यावर तू बघशील तर चेहऱ्यावरती आम्ही जिथे आम्ही त्रिशूळ काढतो तिथे वेगळ्या महाराजांच्या डोक्यावर जे नाम असायचं किंवा चंद्रकोर असायची ती आम्ही ठेवलेली आहे. नंतर सिंहासन ते आम्ही शिवकालीन केलेलं आहे. ते एक थोडा प्रयत्न होता की महाराजांची पण लोकांना कुठेतरी इथे एक भास व्हावा की साक्षात इथे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत आणि राजाही बसलेला आहे. त्यामुळे जे राजाचं जे रूप आहे ते आम्ही शंभर टक्के न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे.
साडेतीनशे अ, साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा देखील पार पडला. कशा प्रकारे देखील अ, कलाकृती उभा केली आहे?
खूप सुंदर. मी एवढंच म्हणेन की नितीन दादा आज नाही आहेत, आम्हाला याची बहु खूप मोठी खंत आहे, कारण आज त्यांनी आम्हाला जे इथे दोन महिने त्यांनी इतकी मेहनत करून हे जेवढं रूप साकारलं आहे त्यासाठी मी खरंच त्यांचं म्हणजे म्हणजे त्यांच्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडे. मी खूप मिस करतो आहे, आमचं मंडळ त्यांना खूप मिस करत आहे, मी एवढंच सांगू शकतो.